श्री वीरेश्वर महाराजांच्या छबिनोत्सवातील महाप्रसादाचा सुमारे सहा हजार भाविकांनी लाभ घेतला असल्याचे श्री वीरेश्वर देवस्थानांकडून सांगण्यात आले. महाडच्या या वीरेश्वराच्या मंदिराचा इतिहास पाहता शिवकाळापासून ही छबिनोत्सवाची परंपरा सुरू असल्याचे दिसत आहे. दरवर्षी या छबिनोत्सवाची व्याप्ती वाढत गेल्याचेही पाहायला मिळत आहे. यंदा छबिनोत्सवाचा प्रारंभ चोवीस फेब्रुवारीला झाला. गादीपूजन व पेटीपूजन पासून या उत्सवाची सुरुवात झाली. त्यानंतर सव्वीस फेब्रुवारीला म्हणजेच महाशिवरात्रीच्या दिवशी श्री वीरेश्वर महाराजांची बहीण जाखमाता देवी ही वीरेश्वर महाराजांच्या भेटीत छबिना उत्सवाची पालखी मिरवणुकीने वाजत गाजत आली. तर अठ्ठावीस फेब्रुवारीला मंदिरात देवभोजन आणि नंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या महाप्रसादाची सुरुवात बारा वाजता करण्यात आली. ती सायंकाळी साडेतीन वाजेपर्यंत सुरू होती. या महाप्रसादाचे वैशिष्ट्य असे की या महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी महाड शहर आणि परिसरातील भाविक येत असतात. या महाप्रसादासाठी वीरेश्वर मंदिराच्या तळातील सभागृहात पुरुष भाविक तर वरच्या दोन माळ्यावरील सभागृहात महिला भाविक यांना महाप्रसादासाठी जागा उपलब्ध करून दिली जाते. विशेष म्हणजे या महाप्रसादासाठी महिला पुरुष दोन ते तीन तास रांगेत उभे राहून महाप्रसादाचा लाभ घेतात. तेवढ्या मोठ्या प्रमाणात गर्दी होऊन सुद्धा कुठेही गडबड गोंधळ होत नाही किंवा होऊ दिली जात नाही. याचे कारण देवस्थान कमिटी आणि महाडकर नागरिक यांचे चोख नियोजन. त्यामुळेच एवढ्या मोठ्या प्रमाणात भाविक महाप्रसादाला येत असल्याने कुठलेही गडबड गोंधळ झालेला पाहायला मिळत नाही.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.